मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Sanjana Kanchan ला म्हणते, हे सारखं माझं माझं करताना हे दागिने तुमचे, हे सगळं काही माझं, असं माझं माझं करून सगळं काही तुमच्या हातातून निसटून जातं. कारण हे पहा, अविनाशच्या बायकोला तुम्ही जे दागिने दिले ती अविनाशजवळ राहिलीच नाही आणि ती गेली तुमचे दागिने घेऊन पळून, आणि Arundhati चे दागिने अजूनही तुमच्याकडेच आहेत. पण काय झालं, Arundhati तुमची सून राहिलीच नाही, तर माझं माझं करून काही होणार आहे का? त्यावेळी Kanchan म्हणते, त्याची काळजी करू नकोस, माझ्या नातसुना आहेत ना, त्या घालतील हे दागिने. तेव्हा आता सारखं नाचून नाचून करू नका, कारण ही नातसूनसुद्धा तुमच्या यशला सोडून कधी जाईल ना आणि हे दागिने घेऊन कधी पळून जाईल ना हे तुमचं तुम्हाला कळणार नाही. मग आता Kanchan म्हणते, ते तू नको भाकीत करू, काय होईल ते. त्यावेळी आता Arundhati म्हणते, हे बघ Sanjana, अगं निदान आशीर्वाद देता येत नसतील ना तर असं अभद्र तरी बोलू नको, कारण उद्या ते त्यांच्या नवीन आयुष्याची सुरुवात करणार आहेत. मग आता Sanjana म्हणते, अगं पुढे काय होणार आहे ना हे मी सांगते, शक्यता वर्तवत नाही, हे होणारच आहे. कारण आता आरोही ही इथे राहते की नाही काय माहीत, यशजवळ एकही मुलगी टिकत नाही हे तुला तर माहीतच असेल. गॉड की माझी गौरी यातून सुटली, मी खरं तर देवाचे आभारच मानते. काही दिवसानंतर तुमच्यावर रडण्याची वेळच येणार आहे असं म्हणून Sanjana आता तेथून चाललेली असते. तेव्हा Kanchan म्हणते, Sanjana थांब. ती पुन्हा मागे येत विचारते, आता काय झालं? मग आता Kanchan म्हणते, तू आमची काळजी करू नकोस, हातात ज्या बांगड्या आहेत ना त्या काढून ठेव. तर म्हणून ती Sanjana चा चांगलाच पोपट करते. Sanjana आता रागातच त्या बांगड्या आता तेथे काढून ठेवते. तेव्हा आता Arundhati आणि विशाखा या दोघीही खूप हसत असतात. Sanjana रागातच तेथून गेल्यानंतर आता Kanchan विचारते, काय गं Arundhati, कोणता दागिना मोडायचा? मग आता Arundhati म्हणते, तुमच्या मनावर ते. त्यावेळी विशाखा म्हणते, आई मी येऊ का? तेव्हा Kanchan म्हणते, हे बघ, तुला यायचं असेल ना सराफाकडे तर तू ये, तुझ्या लग्नामध्ये मी तुला भरपूर काही दिलंय, त्यामुळे आत्ता काही मागायचं नाही. तेव्हा विशाखा म्हणते, नाही मागणार गं आई, मला येऊ दे तर. तेव्हा ठीक आहे असं आता ती म्हणते. दुसरीकडे अनघा ही तिच्या साडीला इस्त्री करून ठेवत असते. तेव्हा अभि विचारतो, काय गं अनघा, तू येतेस ना माझ्या बिझनेसची जागा पाहण्यासाठी? मला असं वाटतं तू अगोदर तिथे यावं. ती म्हणते, हो अरे येते, पण तुझा सेटअप तर रेडी होऊ देत. त्यावेळी अभि म्हणतो, पण मला असं वाटतं तूच अगोदर ती जागा पाहावीस, तू येतेस ना नक्की? ती म्हणते, हो येते. मग आता अभि म्हणतो, तू माझ्यावर विश्वास ठेव, नक्कीच काहीतरी चांगलं करून दाखवेन. त्यावेळी अनघा म्हणते, हो रे, विश्वास ठेवू की नको हेच कळत नाही, आता तूच सांग काय करू. मग आता अभि म्हणतो, ठेव विश्वास माझ्यावर, खरंच मी तुझ्या बाबांचे पैसे पुन्हा देईल, अगदी व्याजासकट देईल. त्यावेळी अनघा म्हणते, त्याला ऑप्शन नाही आहे अभि, आपल्याकडे द्यावे तर लागतीलच. अभि म्हणतो, हो अगं अनघा, विश्वास ठेव गं माझ्यावर पुन्हा एकदा.
तेव्हा ठीक आहे असं आता अनघा म्हणते. मग त्यानंतर ती तिचं आपलं काम करू लागते. त्यावेळी अभि म्हणतो, मग काय आता उद्या मोठी जाऊबाई होणार, मग घरावर तू हक्क गाजवणार. त्यावेळी अनघा म्हणते, मी आणि घरावर हक्क गाजवेल असं तुला वाटतं का अभि? त्यावेळी तुला घरावर हक्क गाजवण्याचं शिकावं लागेल, कारण तुझी लहान जाऊबाई अगदी टेचात राहील त्या घरात आणि तू आपली शांत. मग आता अनघा हसते आणि म्हणते, आरोही अगदी साधी सरळ आहे अरे. तेव्हा अभि म्हणतो, अगं खरंच साधी आहे का ती? वर्ष तू नवऱ्याबरोबर राहतेस तरीही त्याच्या स्वभावाचा अंदाज अजून तुला आला नाही आणि ती आरोही काही महिनेच झालेत इथे येऊन, तर तुला लगेच तिच्या स्वभावाचा अंदाज आला का? अनघा म्हणते, हो येतो रे अंदाज जरा जरा. त्यावेळी अभि आता हसतच म्हणतो, अजून लग्न झालं नाही ना म्हणून तुला असं वाटतंय, पण एकदा का आरोही आणि यशचं लग्न झालं मग ती खरे रंग दाखवायला सुरुवात करेल. तेव्हा अनघा म्हणते की तू मला घाबरवतोस का अभि? मग आता अभि म्हणतो, नाही ग, मी म्हणतोय तसं ती असेलच असं नाही ना, पण नसेलच त्याची खात्री तरी कुठे देऊ शकतो आपण. आपण आपल्या सर्व पॉसिबिलिटीजचा विचार करून ठेवायचा, बाकी काही नाही. त्यावेळी अनघा म्हणते, तुला नसेल पण मला खात्री आहे ना आरोहीचं आणि माझं खूप छान जमणार आहे. आम्ही जावा बनून नाही पण एकमेकींच्या बहिणी बनून नक्कीच राहू. त्यावेळी अभिसुद्धा कौतुकानेच म्हणतो, होप सो, आता कळेलच तुला काही दिवसात, असं म्हणून तो तिच्यावर हसतो. त्यावेळी अनघा म्हणते, आरोहीच्या स्वभावाचा अंदाज मला आता आलाय, ती एकदम माझ्यासारखी स्पष्ट वक्ती आहे. म्हणजे कसं ना, मला एखादी गोष्ट नाही आवडली तर मी कशी नाही म्हणते आणि आवडली तर हो म्हणते, तशी तीसुद्धा आहे. त्यावेळी सगळ्यांशी जमवून घ्यायला आरोही म्हणजे काही गौरी नाही आहे असं अभि म्हणतो. मग आता सारखे निर्णय बदलायला म्हणजे गौरी नाही आहे असंही अनघा म्हणते. आता त्या दोघांच्या गप्पा झाल्यानंतर अभि जायला निघतो. अनघा त्याला पुन्हा अडवत म्हणते, काय ताईची अपॉइंटमेंट तू घेतली का? मग आता अभि डोक्यालाच हात लावतो आणि म्हणतो, मी माझ्या मित्राला विचारतो. अगं अनघा सॉरी, आज नक्की मी अपॉइंटमेंट घेतो, तिला ट्रीटमेंटची खरंच खूप गरज आहे असं अनघा म्हणते. अभि म्हणतो ठीक आहे. तो पुन्हा जायला निघतो. तेवढ्यातच यश आता तेथे येतो. तेव्हा हे दोघेही विचारतात, काय झालं अरे यश, बस ना. मग आता यश म्हणतो, काही नाही, मला खूप भीती वाटतीये, जरा टेन्शन आलंय. तेव्हा ताईला काही होतंय का असं अनघा काळजीने विचारते. मग आता तो म्हणतो, नाही आई एकदम ठीक आहे, ओके आहे. यश म्हणतो की तसं नाही आहे, मला माझ्या लग्नाचं टेन्शन आलंय, उद्या आरोही माझ्या आयुष्यात येणार आहे, मी तिला खुश ठेवू शकेल ना? मग आता तिची सर्व स्वप्न पूर्ण करू शकेल ना? मग आता अनघा आणि अभि हे दोघेही त्याच्यावर हसतात आणि म्हणतात, की हो अरे, आरोहीची सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे तुला खुश ठेवण्याची. दोघांनी एकमेकांचा चांगला विचार केला ना, सुखदुःखात एकमेकांना साथ दिली ना, मग संसार कसा असा फुलतो. तेव्हा अनघा देखील म्हणते, तू एक चांगला मुलगा आहेस, दीर आहेस, काका आहेस, नातू आहेस, म्हटल्यावर चांगला नवरा का नाही होऊ शकत? आता आरोहीला तू समजून घ्यायचं, आरोहीने तुला समजून घ्यायचं आणि भांडणं काय होतच राहतात. अभि म्हणतो आणि भांडणामध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवायची, सगळं फक्त बायकोच्या म्हणण्याप्रमाणेच करायचं, म्हणजे संसार अजून फुलतो आणि सुखी होतो. कसं माहिती आहे का, म्हणजे दोघांची भांडणं झाली ना तर चूक तुझी आहे असं कधीच म्हणायचं नाही, चूक माझी आहे आणि बायको बरोबर आहे असं नेहमी म्हणायचं. हाच संसाराचा सुखी मंत्र. मग बघ तू खूप खुश राहणार तुझ्या संसारामध्ये. आरोहीला कधीच नाव ठेवायचं नाही तिच्या तोंडावर तरी. आणि अनघाच्या संसारात सुद्धा मी असंच करतो. तेव्हा अनघा जोरात आता अभिला चिमटा काढते तर अभि म्हणतो, बघ लक्षात ठेव, बायकोची स्तुती करायची फक्त, असं म्हणून तो आता तेथून धा पळूनच जातो. मग आता हे दोघेही हसू लागतात. यशला समजतं आता नक्की काय करायचं, त्याच्या प्रश्नाचं उत्तर आता मिळालेलं असतं. दुसरीकडे ईशा विचारते, मी हळदीला कोणती साडी नेसू आणि लग्नामध्ये कोणती साडी नेसू, कोणता शेड माझ्यावर छान वाटेल सांग ना अनिश पटकन. तो त्याच्या कामामध्ये मात्र बिझी असतो. तो तू काहीही कर, मला विचारू नकोस. मग आता ईशा म्हणते, अगोदर तर तुला या गोष्टीमध्ये खूप इंटरेस्ट होता आणि आता का नाही रे? अनिश म्हणतो, ते पूर्वीचे दिवस गेले. त्यावेळी ईशा म्हणते, हो तू आईला भेटून आलास ना काल, तिने तुझे कान आता फुंकले असतील. ती ना स्वतःला ओव्हर स्मार्ट समजते, सगळं काही तिलाच समजतं असं तिला वाटतं. अनिश आता तिच्यावर खूपच भडकतो आणि म्हणतो, शटअप, तुला लाज वाटत नाही का स्वतःच्या आईबद्दलच असं बोलताने? मग ती म्हणते, नाही वाटत लाज मला, कारण माझ्या आईला माझं सुख पाहवत नाही. मी आनंदात असले ना तर मिठा मिठाचा खडा टाकण्यासाठी लगेच माझ्याकडे ती धावतच येते. अनिश म्हणतो, तू स्वतःचं लॉजिक लावून अशी दुसऱ्यांबद्दल मतं बनवते, तुला लाज वाटूनच तुझ्याबरोबर कुणाची बोलायची इच्छा होत नाही. त्यावेळी ईशा म्हणते, स्पष्ट बोल ना जरा. अरे कुणाला माझ्याशी बोलायचं नसतं की तुलाच माझ्याशी बोलायचं नसतं. त्यावेळी अनिश म्हणतो, तुला हवं ते समज, कारण तुला समजवायचं म्हणजे पालत्या घड्यावर पाणी टाकण्यासारखं आहे आणि तुला सतत असं वाटत असताना सगळे तुझ्या विरोधातच असतात. अगं कुणाकडे एवढा वेळ नाहीये सतत तुला विरोध करणं, पण तुझ्या ह्या अशा वागण्याचा मला ना सतत कंटाळा आलाय. ईशा रागातच म्हणते, तुला काही गोष्टी कळतात का अनिश? अरे तू तर झापडं लावून घेतलीये स्वतःच्या डोळ्यावर आणि मेंदूवर सुद्धा. अरे तुला दिसत नाहीये का, कळत नाहीये का मी किती बदललीये ती? अरे मी एक चांगली सून होण्याचा, बायको होण्याचा प्रयत्न करतीये, हे घर सांभाळतीये, माझा बिझनेससुद्धा मी हँडल करतीये, मग कुठल्या अँगलने मी इनमॅच्युअर वाटतीये रे, असं म्हणून ती त्याला आता प्रश्न विचारते. आता ईशाचं हे बोलणं ऐकून अनिशलाच हसू येतं. तो आता म्हणतो, कुठल्या बिझनेसबद्दल बोलतीये गं ईशा तू, ज्यामध्ये तुझ्या इन्व्हेस्टरने त्यामधून पळ काढला आणि आता तुझी कर्ज तुलाच फेडायची आहे. मग आता ईशाही म्हणते, हो त्याच बिझनेसबद्दल मी बोलतीये आणि मी माझी सर्व कर्ज फेडेन, मी तुझ्यासमोर हात पसरतीये का नाही ना? त्यावेळी अनिश म्हणतो, तुला माहिती आहे माझ्यासमोर हात पसरून तुला काहीच मिळणार नाहीये, कारण मी अगोदरच सांगितलंय तुझ्या बिझनेसचा आणि माझा काहीही संबंध नाहीये. त्यावेळी ईशा म्हणते, नाहीये ना काही संबंध, मग मध्ये बोलू नकोस, सर्व कर्ज तुलाच फेडावी लागणार आहे असं अनिश म्हणतो. आणि चाचूच्या पर्सनल अकाउंटमधून त्याने दहा लाख रुपये तुला दिले होते, माणूस गेला म्हणजे व्यवहार संपत नाही, तुला ते पैसे द्यावेच लागतील एनी how असं म्हणून तो ईशाला बजावतो आणि ते पैसे Arundhati मॅमला द्यावे लागतील, कारण आता आशुतोष चाचूच्या पाठीमागे Arundhati मॅम आहेत. तेव्हा ईशा म्हणते, हो देईन मी पैसे, पण तुला असं वाटतं का आजी माझ्याकडून ते पैसे घेतील? मग आता तो म्हणतो, हो का नाही घेणार, घेणारच आहेत त्या पैसे तुझ्याकडून. आणि मग नंतर तो शांतपणे म्हणतो, हे बघ ईशा, खरंच तू चांगली बायको आणि चांगली सून होण्याचा प्रयत्न करतीये की तुझ्या डोक्यात वेगळंच चक्र सुरू आहे. आता अनिशचं हे खरं बोलणं ऐकून तिला जरा धक्का बसतो. ती म्हणते, काहीही करायचं असलं ना जर अनिश, तर तुमच्या डोक्यात वेगळंच चक्र सुरू असतं, तुझ्याशी बोलून काही फायदा नाही, आता यशची हळद आहे, मी तिकडे जाणार आहे असं ईशा म्हणते आणि मग लगेच तेथून जाते. इकडे Kanchan, विशाखा आणि अनघा या तिघीही किचनमध्ये असतात. तेव्हा Kanchan म्हणते, हळदीमध्ये केशर आणि पावडर टाक. त्यावेळी आता अनघा आता हो असं म्हणते. त्यावेळी विशाखा म्हणते, अनघा आपण या लग्नाला खूप मज्जा करू, राहील ती हौस पूर्ण करून घेऊ, कारण मग नंतर कुणाचं लग्न नाही आहे. त्यावेळी आता Kanchan म्हणते, अगं आरोहीचं दिवाळी सण असेल, डोहाळे जेवण असेल, मग आपण त्यामध्ये सगळी हौस पुन्हा करायची आहे. त्यावेळी आता या दोघीही हसतात आणि Kanchan च्या डोक्यात नक्की काय विचार सुरू आहे ना हे त्या दोघींनाही समजतं. तेव्हा डोहाळे जेवणापर्यंत गेलात का लगेच, अजून त्या दोघांचं लग्न व्हायचंय, आज तर हळद आहे असं Sanjana तेथे येत म्हणते. तेव्हा Sanjana ला Kanchan म्हणते, तू तर काही बोलूच नकोस ग, काही कामाची नाही. आता Sanjana म्हणते, त्यांच्या मुलांचा विचार तुम्ही नका करू, तुम्ही बुरसटलेल्या विचारांच्या आहात. मग आता Kanchan म्हणते, हे बघ अनघा बाळा, जानकीसाठी दुसऱ्या भावंडांचा विचार कर जरा, मला पंतू हवाय एखादा. त्यावेळी Sanjana म्हणते, पाहिलं का अनघा, अगं पंतू हवाय म्हणजे यांच्या डोक्यात काय आहे, देशमुखांना वारस हवाय. त्यावेळी आता अनघा म्हणते, आजी मी तुम्हाला एक सांगू का, तुम्हाला राग येणार नसेल तर, खरंच मला दुसरं मूल नको आहे आजी, कारण एका मुलाचं करता करता नाकी नऊ येतं. तर Sanjana देखील म्हणते, आजकाल शिक्षण खूप महाग झालंय, मुलांना धड खेळायला ग्राउंड नसतात, तेथेही पैसे मोजावे लागतात, दोन मुलांची फरफट होईल उगीच. अनघा यांचं ऐकू नकोस तू, भावनेमध्ये जाऊ नकोस जास्त. मग आता अनघा म्हणते हो आजी बरोबर आहे. विशाखा देखील म्हणते Sanjana चं बरोबर आहे आई, अगं खरंच आम्ही दोघंही कमावतो तरीही फरफट होते, कारण घरचं भागवायचं, मुलांच्या शिक्षणाचे डोनेशन खूप वाढलेत, त्यामुळे आई प्लीज तू यांना फोर्स करू नकोस. Kanchan म्हणते राहिलं पण आता माझ्या यशला तरी एखादा मुलगा होईल, मग काय जानकीला सख्खा भावंड मिळेल. Sanjana म्हणते आल्या का मेन मुद्द्यावर आल्या? बघ अनघा, मी तुला म्हटलं होतं ना यांना देशमुखांना वारस हवाय, आणि मला तर असं वाटतं ना यशला मुलगीच व्हायला हवी, कारण देशमुखांनी काही झेंडे नाही गाडले, इथे काही करून ठेवलं नाही की वारस हवाय म्हणून, मागे पाहिजे ना काहीतरी त्या मुलांसाठी. अगोदरच्या पिढीला नावं ठेवत राहतात. त्यावेळी आता विशाखा म्हणते गप्प बस ग, तुला काय माहीत जानकीने जर उद्या देशमुखांचं नाव ठेवलं तर तुला काही प्रॉब्लेम आहे का? Sanjana म्हणते काही प्रॉब्लेम नाही, पण मला असं वाटतं उगीच या आईंचं तुम्ही ऐकू नका. Kanchan म्हणते ते काय करायचं ना आम्ही आमचं पाहू, तुझ्या तोंडाला ना आता हळद चोळेन, तू निघ बरं इथून. मग आता Sanjana म्हणते आजच मी फेशियल केले, गप्प बस जरा आई, असं म्हणून ती देखील तेथून जाते. तर सर्वजण Sanjana वर हसतात. इकडे सर्वजण आता हळदीसाठी एकत्र आलेले असतात. यश आरोही पाटावर बसतात. यश विचारतो आई काय ग, सुधीर मामा आणि विद्याजी नाही आली का? Arundhati म्हणते अरे आईची तब्येत बरोबर नाही आहे, मी संध्याकाळी जाऊन भेटेन तिला. तेव्हा त्यांना तू इकडेच बोलवायला हवं होतंस, मी तुला म्हटलं होतं ना, असं आप्पा म्हणतात. इथे राहिले असते चार पाच दिवस तर यशच्या प्रत्येक कार्यक्रम त्यांनी एन्जॉय केला असता. मग आता यश म्हणतो हो ना. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो घरात पाहुणे असले तर कसं घर भरून वाटतं, लग्नघर असल्यासारखं वाटतं. तेव्हा ते पाहुणे तुला एवढे आवडतात का? Sanjana टोमणे मारून विचारते. तेव्हा आता Kanchan म्हणते हो आवडतात, इथे जर पाहुणे आले तर कुणाचं तोंड वाकडं झालेलं कधी पाहिलंय का? मग आता Sanjana म्हणते माझा निखिल आल्यानंतर तुम्ही लगेच तोंड वाकडं करता. त्यावेळी Kanchan म्हणते कारण तुझा मुलगा हा मस्तीखोर आहे, काही सुचूच देत नाही. मग आता Sanjana म्हणते काय हो आई, तुमची लहान लहान ही नातवंड होती तेव्हा ती मस्तीखोर नव्हती का? Kanchan म्हणते मी त्यांना धपाटे द्यायची, मुलाला जर धपाटा दिला तर तुला चालेल का? का Sanjana म्हणते नाही आवडणार मला. मग आता Kanchan म्हणते काय गं Arundhati, तुझ्या मुलांना जेव्हा मी धपाटे द्यायची मारायची तेव्हा तुला तू खूप राग यायचा का माझा? Arundhati म्हणते नाही आई, कारण तुमच्यामध्ये आणि मुलांमध्ये मी कधी पडायची का? कधीच नाही, कारण तुम्ही त्यांच्या भल्यांसाठीच हे धपाटे द्यायचात, रात्र रात्र त्यांच्यासाठी मी तुम्हाला रडताना पाहिलंसुद्धा आहे. तेव्हा तुझ्यामध्ये आणि Arundhati मध्ये हाच फरक आहे असं म्हणून Sanjana ला पुन्हा एकदा तिची जागा Kanchan दाखवते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Arundhati जेव्हा आरोहीला चुडा भरत असते तेव्हा Sanjana तिला अडवते आणि म्हणते तुला तो हक्क नाहीये. ती Sanjana ला म्हणते हे खूप जुनाट आणि बुरसटलेले विचार आहेत. Sanjana आता Arundhati विरोधात Kanchan चे कान भरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.